पाण्याची कमतरता असणाऱ्या फळबागांमध्ये पाण्याची बचत करण्यासाठी उन्हाळी हंगाम सुरू होण्यापूर्वी झाडांभोवती सेंद्रिय पदार्थांचे किमान 10 सेंटीमीटर थराचे आच्छादन करावे. यासाठी गवत, पालापाचोळा, कुटार, गव्हांडा, तणस यासारखे पिकांचे अवशेष वापरता येतात किंवा काळ्या रंगाच्या पॉलिथिन पेपर 100 मायक्रॉनचे आच्छादन करून घ्यावे. यापासून होणारे फायदे: झाडाजवळ ओलावा टिकून राहतो. या दोन्ही प्रकारच्या आच्छादनामुळे सूर्यप्रकाशाअभावी तणांची वाढ होत नाही. जमिनीचे तापमान नियंत्रित राहते. जमिनीत ओलावा, सावली टिकून राहिल्याने उपयुक्त जीवाणूंची वाढ होते. आच्छादनासाठी वापरलेले सेंद्रिय पदार्थ कालांतराने कुजून उत्कृष्ट सेंद्रिय खत तयार होते. जमिनीची धूप कमी होते. आच्छादनामुळे उन्हाळ्यात दोन पाण्याच्या पाळ्यातील अंतर वाढविता येते. सेंद्रिय आच्छादनाचा वापर करताना सोबतच प्रति झाड 2 ते 3 किलो गांडूळ खत द्यावे. त्यामुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते.